नमस्कार. भूमीने सगळा छानपैकी प्लॅन केलेला असतो. भूमीने रागिणीच्या रूममध्ये कॅमेरा लावलेला असतो आणि आजीचा बड्डे असतो. सर्व तयारी झालेली असते, सर्व घर डेकोरेशन केलेलं असतं, सर्वच जण खूप खुश असतात. तेव्हा पौर्णिमा ही भूमीच्या रूममधले प्रॉपर्टीचे पेपर हळूच चोरते आणि ते रागिणीकडे घेऊन येते आणि म्हणते, हे बघा प्रॉपर्टीचे पेपर, ज्या पेपरवर भूमीने आकाशच्या सह्या घेतल्या आहे हेच ते पेपर, हेच ते प्रॉपर्टीचे पेपर आहेत आई. ते ऐकून रागिणीला धक्का बसतो. रागिणी म्हणते, काय? या प्रॉपर्टीसाठी मी काही नाही केलं. ही प्रॉपर्टी मला मिळ मिळण्यासाठी मी किती आटापिटा केला तरी काही उपयोग झाला नाही. या प्रॉपर्टीसाठी मी माझ्या सख्या भावाचा आणि सख्या वहिनीचा खून केला, त्यांचा बळी घेतला, तरीसुद्धा काही उपयोग झाला नाही. तरीसुद्धा ही प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली नाही. ही प्रॉपर्टी माझ्या नावावर व्हावी म्हणून सहा वर्षात मी त्या आकाशची मानसिक स्थिती बिघडवून ठेवली, त्याची ट्रीटमेंट बदलली, त्याला वेडं बनवलं, डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या न देता त्याला वेगळ्याच गोळ्या मी दिल्या, त्यामुळे त्याचं मानसिक संतुलन बिघडलं. तो लहान मुलांसारखा करायचा. कशासाठी? या प्रॉपर्टीसाठी. ह्या प्रॉपर्टीसाठी मी काही काही नाही केलं, खूप काही केलं. आणि अशी ही प्रॉपर्टी सहजासहजी मी त्या भूमीच्या घशात घालू? अजिबात नाही. मी अशी सहजासहजी ती प्रॉपर्टी भूमीच्या हातात नाही देणार आणि ती प्रॉपर्टीची मालकीण भूमी झालेली मी कधीच बघू शकणार नाही. या प्रॉपर्टीची मालकीण फक्त रागिणी पटवर्धन आहे आणि रागिणी पटवर्धनच राहणार. काही झालं तरी मी ही प्रॉपर्टी त्या भूमीच्या घशात नाही जाऊ देणार. ती प्रॉपर्टी मी परत मिळवून राहणार. आत्ता मात्र कॅमेऱ्यामध्ये रागिणीचं हे सगळं बोलणं रेकॉर्ड झालेलं असतं. रागिणीने स्वतःच्या पापांचा धडा हा स्वतःच्या तोंडूनच बोललेला असतो. त्यामुळे हे बघून भूमी खूपच खुश होते. भूमी हे सगळं बघते आणि म्हणते, वा, माझं काम झालं, मला जे पाहिजे होतं तेच मिळालं. आता संध्याकाळी मी आता बड्डेला कसा धमाका करते ना तेच बघा. तुमचं खरं रूप आता आकाश समोर आणणार. प्रशांत आणि भूमी या प्लॅनमध्ये सक्सेसफुल झालेले असतात. तर इकडे आता सर्वजण बड्डेची तयारी करत असतात आणि आता भूमी येऊन सगळ्यांच्या समोर मोठा धमाका करणार आहे. जेव्हा भूमी हे सर्वांसमोर रेकॉर्डिंग ऐकवेल, दाखवेल, तेव्हा रागिणीच्या चेहऱ्याचा रंगच उडालेला असेल. रागिणीचा तो चेहरा बघायला खूप मजा येईल. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.